चालान मार देंगे भाई, मेरा चालान कट चुका है यहीं पे, चार चार पांच बार मेरा चालान इधर कट चुका है भाई, चालान ठोकेंगे। मेरे को जान देने से बेटर और कुछ भी नहीं अच्छा।
धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील महामार्ग पोलीस मदत केंद्र सध्या चर्चेत आलंय. कारण हे मदत केंद्र आता वाहन चालकांसाठी लुटमार केंद्र बनल्याचं गंभीर आरोप केले जात आहे. गेल्या काही दिवसांपासून या केंद्रातील पोलीस कर्मचारी वाहन चालकांना काय द्यायला विसरू नका या नावाखाली अनधिकृत वसुली करत असल्याचा आरोप अनेक वाहन चालकांनी केलाय. या अन्यायाला कंटाळलेल्या एका वाहन चालकानं आज अत्यंत धक्कादायक पाऊल उचललंय. त्यानं आपलं वाहन महामार्गावर आडवं उभं करून वाहतूक ठप्प केली आणि त्यानंतर त्यानं स्वतःच्या गळ्याला फास लावून तीव्र निषेध व्यक्त केला. या घटनेनं स्थानिक प्रशासन हादरलं असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जबाब मागवला जात आहे. वाहन चालकाचा आरोप आहे की वसुलीमध्ये केवळ स्थानिक कर्मचारीच नव्हे तर वरिष्ठांचा देखील हात आहे. या घटनेनंतर वाहन चालक संघटना आक्रमक बनली आहे आणि महामार्ग पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
मारा इन आंखों के सामने और वीडियो एक एक बंदा बना रहा था, उसका फोन फोड़ दिया इन लोगों ने. पिछली बार आज एक ड्राइवर को मारा और एक वीडियो एक बंदा बना रहा था, उसका फोन फोड़ दिया इन लोगों ने. ये दो कौड़ी के दर इनकी औकात क्या है? चालान मार देंगे भाई, मेरा चालान कट चुका है यहीं पे, चार चार पांच बार मेरा चालान इधर कट चुका है भाई, चालान ठोकेंगे। मेरे को जान देने से बेटर और कुछ भी नहीं अच्छा।
राज्य शासनानं याची तत्काळ दखल घेऊन निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी आता वाढू लागली. कोंडाईबारी घाटातील या घटनेनं पुन्हा एकदा महामार्ग सुरक्षित आहे का या प्रश्नाला उजाळा मिळाला आहे. News bureau, Saksham police times news एकशे बारा, धुळे.